नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी म्हणजे ह्या कडकडत्या उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारी आहे. रेसिपी अशी की लहानपणीच्या आठवणींमध्ये घेऊन जाईल, भावंडांसोबतची भांडणं मजा मस्ती आठवून देईल. तर आजची रेसिपी तयार करण्यासाठी इथे आपण 1 लिटर दूध जाड तळाच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि दूध गरम होण्यासाठी गॅसवर ठेवायचं. दूध गरम व्हायला ठेवलं आहे तोपर्यंत इथे पहा, एका प्लेटमध्ये पाव कप काजू, पाव कप बदाम, पाव कप पिस्ता आणि 5 ते 6 वेलची घेतलेल्या आहे. आता इथे आपण हे दूध मोठ्या आचेवर गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे दूध आपल्याला उकळून अर्ध होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. आता मी इथेच आहे म्हणून गॅस मोठा ठेवणार आहे आणि मध्ये मध्ये तळापासून ढवळत राहील, म्हणजे तळाला लागणार किंवा चिकटणार नाही. आता हे दूध आपण दुसऱ्या बर्नरवर ठेवूया आणि अर्ध होईपर्यंत आटू द्यायचं आहे. दूध आटतंय तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला कुल्फी प्रीमिक्स तयार करतोय. तर आज आपण घरात ठेवलेल्या साहित्यामध्ये झटपट कुल्फी तयार करणार आहोत. तर सुरुवातीला आपण दूध गरम करायला ठेवलंय. इथे कुल्फीसाठीचं प्रीमिक्स तयार करतोय. हे प्रीमिक्स एकदा बनवलं की 1-1.5 महिना हवाबंद डब्यामध्ये छान टिकतं. आता आपण जे समप्रमाणामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि 5-6 वेलची घेतल्या होत्या त्यांना मंद आचेवरती ड्राय रोस्ट करून घ्यायचे. हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे ड्रायफ्रूट्समध्ये जे मॉइश्चर वगैरे असेल ते निघून जाईल आणि आपलं प्रीमिक्स जास्त दिवस टिकेल. आपण या प्रमाणामध्ये करतोय, यामध्ये 3 ते 4 वेळा कुल्फी होतात. मग तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही अजून जास्त प्रमाणात करू शकतात. हे प्रीमिक्स आरामात फ्रीजशिवाय 1-1.5 महिना छान टिकतं. गॅस मोठा करायचा नाहीये, जास्त रंग वगैरे सुद्धा बदलायचा नाहीये. छान असे ड्रायफ्रूट्स 2-3 मिनिटं भाजून घेतले. एका प्लेटमध्ये काढून यांना संपूर्ण गार करायचे, अजिबात गरम राहायला नको. दूधसुद्धा इथे आपलं गरम व्हायला लागलेलं आहे. यामध्ये मी 7-8 केशर काड्या घालणार आहे. केशर घालणं अगदी ऑप्शनल आहे, इथे फक्त माझ्याकडे होता म्हणून मी केशर घातला. आता हे दूध आपण मोठ्या आचेवरती अर्ध होईपर्यंत आटवून घेणार आहोत. तर जवळच उभे राहणार असाल तर गॅस मोठा ठेवा किंवा कमी करू शकतात. मध्ये मध्ये तळापासून ढवळत राहा. हे ड्रायफ्रूट्स संपूर्ण गार झाले. एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यात काढायचं, पाण्याचा अंशसुद्धा नको, नाहीतर प्रीमिक्स टिकणार नाही. आता झाकण लावून छान अशी बारीक पूड करायची आहे, पण मिक्सर खूप जास्त चालू ठेवू नका, नाहीतर ड्रायफ्रूट्सला तेल सुटू शकतं. आणि ड्रायफ्रूट्स संपूर्ण गार झाल्यानंतरच मिक्सरला बारीक करायचं. आता एका मोठ्या प्लेटमध्ये हे वाटून घेतलेले ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे. मोठ्या प्लेटमध्ये काढा, मी सुद्धा नंतर ट्रान्सफर केल्यानंतर लक्षात आल्यानंतर.
आता यामध्ये 3 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. तर कपने म्हणाल तर पाव कपलासुद्धा थोडंसं कमी आहे. कपने मोजण्यापेक्षा पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे घेतलं तरीही चालेल. यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर घालायची आहे. तर जे आपण कॉर्नफ्लोअर घातलं आहे त्याने आपल्या कुल्फीला छान असं एकसंधपणा येतो, क्रीमी टेक्स्चर येतं आणि कुल्फी छान सेट होते आणि मिल्क पावडरने अजून रिचनेस वाढते आपल्या कुल्फीची. तर आता हे सर्व साहित्य चमच्याने मिक्स न करता हातानेच व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे ड्रायफ्रूट्सच्या पावडरची वगैरे काही गाठी गुठळ्या असतील त्या व्यवस्थित मिक्स होतात. जास्त करण्याची गरज नाही आहे, कारण आपण याला मिक्सरला अजून एकदा फिरवून घेणार आहोत, म्हणजे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स होतं. तर मी काजू बदामसोबतच आधीच मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लोअर घातलं नाही आहे, कारण थोडाफार हीटने मिल्क पावडर जर ओलसर वगैरे झाली तर म्हणून आपण वेगवेगळं दोन्ही मिक्स करून घेतलं आहे. आता परत एकदा कोरड्या मिक्सरच्या भांड्यात काढायचं आणि मिक्सर फक्त 1 ते 2 वेळा चालू बंद करत याला फिरवून घ्यायचं, म्हणजे सर्व साहित्य मिक्स होईल. मिक्सर संपूर्ण चालूच ठेवायचं नाही आहे, फक्त 1-2 वेळा पल्स मोडवर करायचं. तर इथे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. ड्रायफ्रूट्सची पावडर, कॉर्नफ्लोअर, मिल्क पावडर सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव झालं आहे. कुल्फी प्रीमिक्स आपलं तयार आहे. बरणीत हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा, 1 महिना आरामात टिकेल, जास्तसुद्धा टिकतं. तर तोपर्यंत आपलं कुल्फी प्रीमिक्स तयार झालं आहे. इथे दूधसुद्धा आटलं आहे, अर्धं झालं आहे, जास्त घट्ट करण्याची गरज नाही. आता यामध्ये मी 4 चमचे साखर घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, पण 4 चमचे अगदी अचूक प्रमाण आहे, परफेक्ट गोडी येते. तर व्यवस्थित ढवळून घेऊया आणि आता गॅस कमी करायचा आहे. यामध्ये आता आपल्याला कुल्फी प्रीमिक्स घालायचं आहे. तर साधारण 6 चमचे कुल्फी प्रीमिक्स मी यामध्ये घालते. 1 लिटर दुधाची आपण कुल्फी करतोय, तर पोहे खाण्याच्या चमच्याने 6 चमचे घेतलेला आहे. एखाद दुसरा चमचा कमी किंवा जास्त घेतला तरीही चालेल, काही फरक पडत नाही. आता हे उरलेलं प्रीमिक्स मी हवाबंद डब्यामध्ये भरणार आहे आणि 3 ते 4 वेळा यामध्ये अजून माझ्या कुल्फी होईल. गॅस मंद ठेवायचा, सतत मिक्स करत 1-2 मिनटं आपण याला शिजवणार आहोत, जास्त शिजवण्याची गरज नाही. आता अर्थात दूध गरम आहे, कॉर्नफ्लोअर होतं तर त्याच्या गाठी होणार, काहीच हरकत नाही आहे. नंतर आपण पुढे एक स्टेप करणार आहोत, या गाठी गुठळ्या सगळ्या मोडल्या जातात, म्हणून आत्ता काही घाबरण्याची गरज नाही आहे. सतत मिक्स करत राहा, होतील तितक्या गाठी गुठळ्या मोडून घ्या आणि 2 मिनटं शिजवा, म्हणजे कॉर्नफ्लोअर व्यवस्थित शिजलं जाईल आणि दुधाला या सर्व साहित्याला व्यवस्थित बाइंडिंग येईल. गाठी गुठळ्या जास्त नाही मोडल्या गेल्या तरी काहीच हरकत नाही आहे. व्यवस्थित एक 2 ते 3 मिनटं मंद ते मध्यम आचेवरती शिजवून घेऊया. एक 2-3 मिनटं छान शिजवून घेतलं, परफेक्ट कन्सिस्टन्सीचं मिश्रण झालंय. गॅस बंद करायचा, इथून पुढे जास्त घट्ट करण्याची गरज नाहीये. गॅस बंद करून झालं की याला संपूर्ण गार करायचंय. आता फॅन खाली गार करा, असंच गार करा किंवा एखाद्या भांड्यात काढून ते भांडं पाण्यामध्ये ठेवा, कसं तरी करा पण गार करून घ्या, गरम राहायला नको.
तर हे कुल्फीचं मिश्रण आपलं संपूर्ण गार झालं आहे. जसं मी म्हटलं होतं की गार झाल्यानंतर हे अजून दाटसर होतं. आता याची कन्सिस्टन्सी अगदी स्मूथ व्हावी आणि कुल्फी छान अशी क्रीमी तयार व्हावी म्हणून हे मिश्रण एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मिक्सरला अर्ध्या मिनिटासाठी फिरवून घ्यायचं, म्हणजे स्मूथ कन्सिस्टन्सीचं मिश्रण आपलं तयार होतं. आता जरी तुम्हाला हे खूप लेंदी प्रोसेस वाटत असली तरी काही नाही आहे, फक्त कुल्फी प्रीमिक्स तयार असलं ना, दूध गरम झालं, ते आटलं, त्यामध्ये प्रीमिक्स टाकलं आहे, गार करून कुल्फी सेट करायला ठेवली आहे, झालं. फक्त कुल्फी प्रीमिक्स तयार पाहिजे. तर मिक्सरला एकदा फिरवून घेतलं, सगळ्या गाठी गुठळ्या मोडलेल्या आहे, जे अनइवन टेक्स्चर होतं ते सगळं स्मूथ झालं आहे, तुम्ही पाहू शकतात. आता हे मिश्रण कुल्फी मोल्डमध्ये काढून घेऊया. आता कुल्फी मोल्ड नसतील तर कुल्फी करायची नाही आहे असं नाही आहे बरं का, कुल्फी तुम्हाला करायचीच आहे. तर कुल्फी मोल्ड नसेल तर आपण डब्यामध्ये सुद्धा सेट करू शकतो. माझ्याकडे सुद्धा 4च मोल्ड आहे, तर मी सुद्धा उरलेलं मिश्रण डब्यामध्ये सेट करून घेते आणि किती छान सेट होतं ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आधी ह्या मोल्डची झाकणं लावून घेते, हवं तर स्टिक तुम्ही आत्ताच टाकू शकतात. उरलेलं मिश्रण डब्यामध्ये काढून घेतलं आहे. आईस क्रिस्टल्स होऊ नये म्हणून वरतून फॉईल पेपर लावते. आता फॉईल पेपर नसेल तर काय करायचं, दुधाच्या पिशव्या, मिठाच्या पिशव्या असतात ना, स्वच्छ धुवून कोरड्या झाल्या की त्या लावायच्या आणि झाकण बंद करायचं, किंवा मग ते रिंग असणारं झाकण असेल तर काही लावण्याची गरज नाही आहे. आता आपण याला रात्रभर किंवा एक कमीत कमी 8 ते 9 तास सेट करून घ्यायचे आहे. आता ह्या कुल्फी मी डीप फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवते. कमीत कमी 8 ते 9 तास यांना ठेवाव्याच लागतात. मी आता सकाळी 9ला ठेवते, संध्याकाळी 5 ते 6पर्यंत माझ्या कुल्फी छान सेट होतील किंवा रात्रभर सेट करून घेतल्या तरीही चालेल. तर पाहू शकतात 8-9 तासामध्ये कुल्फी परफेक्ट सेट झालेली आहे. आधी तुम्हाला या कुल्फी मोल्डच्या दाखवते, त्यानंतर डब्यामधल्या सुद्धा कुल्फी दाखवते. मध्ये स्टिक लावून घेते किंवा आईस्क्रीम स्टिक काही तुम्ही लावून घेऊ शकतात. आणि सुरुवातीला जेव्हा आपण सेट करायला ठेवलं आहे तेव्हा स्टिक लावून घेतल्या तरीही चालतील. मी अशा नंतरच लावते कारण माझ्या डीप फ्रीजमध्ये फार सामान असतं, एवढं बसत नाही व्यवस्थित, क्रीम वगैरे असतात त्यामुळे. तर डीप फ्रीजचं ना सारखं सारखं झाकण उघडायचं नाही, नाहीतर कुल्फी लवकर सेट होत नाही. आणि फ्रीजची सेटिंग जी उन्हाळ्यासाठी असते तीच असावी. आता डिमोल्ड करताना काय करायचं, ग्लासमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हा मोल्ड थोडासा काही सेकंदांसाठी डिप करायचा, हातावरती रब करायचा आणि इझिली कुल्फी बाहेर येते. हळुवारपणे तिला थोडीशी गोल फिरवायची, रोटेट करायची आणि कुल्फी इझिली बाहेर येते, अजिबात तुटत नाही वगैरे काहीच नाही आहे. आहा, मस्त क्रीमी थंडगार चविष्ट अशी कुल्फी घरच्या घरी तयार झाली. असं कुल्फी प्रीमिक्स तुम्ही करून ठेवा आणि उन्हाळाभर वाटेल तेव्हा कुल्फी तयार करा.
दूध आटायला मोठ्या आचेवरती कमीत कमी 10 ते 12 मिनटं लागतात आणि पटकन त्यामध्ये प्रीमिक्स टाकायचं, गार केलं की सेट करायचं. सकाळी केलं की संध्याकाळी कुल्फी खायला मिळते, मुलांना फार आवडते. हा आमचा ससा तर कुल्फी फार आवडीने खातो. पुढे पहा त्याने डब्यातल्या कुल्फीचं काय केलेलं आहे. त्याला कुल्फी पूर्ण सेट होईपर्यंत आणि मी व्हिडिओ करेपर्यंत अजिबात कंट्रोल झालेलं नाही आहे, म्हणून पहा डब्यातली अर्धी कुल्फी आधीच गायब झाली आहे. ही फक्त व्हिडिओमध्ये दाखवता यावी म्हणून त्याने उरवलेली आहे. तर छान आहे, मुलांना बाहेरची देण्यापेक्षा कोणतेच प्रिझर्वेटिव्स वगैरे नाही आहे. तर तुम्हीसुद्धा हेल्दी म्हणू शकतो आपण, पण थंड आहे म्हणून आता बरेच लोकं म्हणतील कशी झाली हेल्दी, साखर पण आहे. तर ठीक आहे, बाहेरची खाण्यापेक्षा घरीच ठीक आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने कुल्फी नक्की ट्राय करा. कुल्फीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नातेवाईक मित्रमंडळींमध्ये शेअर करा जरा, तुम्ही शेअर फार कमी करतात, आणि लाईकसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अजून आईस्क्रीमच्या, सरबतांच्या प्रीमिक्स किंवा सरबतांच्या रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, त्यासुद्धा नक्की पहा. परत भेटते अशाच एक मस्त थंडगार रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.